आश्वासन पाळा, आश्वासन पाळा. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जे काही विधानसभेमध्ये दोन हजार बावीस तेवीस ला देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः जी काही भरती ही कशामुळे काढली, आपण पाठीमागे आंदोलन केलं होतं, जे काही लॉकडाऊन लागलं होतं, सर्वांना माहिती आहे लॉकडाऊन लागलं, आपण इथं विनाकारण बसलोय का? वय वाढ कोणामुळे झाली? आपल्यामुळे नाही, सरकारमुळे वय वाढ झाली. जे दोन हजार बावीस तेवीस ला त्यांनी विधानसभेत बोललं, पण त्याच्या पाठीमागे काय होतं? लॉकडाऊन होतं. त्या दोन वर्षात भरती झालेली नाहीये. दुसरी गोष्ट, विधानसभेमध्ये ज्यावेळेस त्यांनी भरती डिक्लेअर केली त्याच्या आधी पण आपण भरपूर आंदोलन केले.
माईक घेऊन जा, पण बाईट घ्यावं लागेल, असं नाही घेऊ शकत.
फक्त काय भरती काढा. आणि ती भरती कोणासाठी काढली होती?
त्यांचं झाल्यावर बोलू ना.
ज्या मुलाचं दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार बावीस तेवीस पर्यंत ज्यांचं वय जाईल हे सरकारला त्यावेळेस भीती होती, म्हणून त्यांनी विधानसभेमध्ये काय केलं होतं, दोन हजार बावीस तेवीस ला त्यांनी भरतीचा जी आर काढला होता. एक सरळ साधा माझा गव्हर्नमेंटला प्रश्न आहे, खूप सोपा आहे बघा. एक एवढं काही त्यांना साधी एखादी बैठक घ्यायची गरज नाहीये किंवा दहा मंत्री बोलून त्यांना काही सचिव घेऊन बोलायची काही गरज नाहीये. फक्त आपली साधी एकच मागणी आहे की तुमची लिंक चालू करा, आमचा फॉर्म भरून घ्या, या मुलांचा ग्राउंड झाल्यानंतर आमचा ग्राउंड घ्या. दुसरं काय आपल्या आगाऊ मागणी आहे का त्यांना? ओके, जो काही पेपर होणार आहे आमचा ग्राउंड झाल्यानंतर तुम्ही पेपर घ्या. सरळ साधे प्रश्न त्यांना आपला, दुसरं काय वेगळं आहे का? पण हे सरकार कशाच्या मागे लागलंय? जे लोकसभेमध्ये यांचा जो काय प्रभाव झालेला आहे त्यांना हे भरून काढण्यासाठी मी आताही सांगतो, महाराष्ट्रात जे काही आता मुलं ग्राउंड देत आहे ते मुलं पण खुश नाही यांच्यावर, कारण की आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पावसाळ्यात कधीच ग्राउंड झालेलं नाही मित्रांनो, ते लक्षात घ्या. मग आपले पोलीस भरतीला जे काही विद्यार्थी आहेत हे सोळा ते सतरा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये दोन लाख आपण राहिलेलो आहे, पण ज्यांचं वय बसत नाही, बसत नाही हे असा विषयच नाही, कारण की सरळ साधा प्रश्न आहे. जर गृहमंत्री म्हणतो बिहार मध्ये दोन हजार बावीस तेवीस ला भरती काढतो, मला सांगा ही जी काय भरती काढली कुठल्या निकाशावरती हो? निकाश निकाश आहे का या भरतीला? निकाश आहे का? नाही, कुठल्याच त्यांनी निकाशावर भरती काढलेली नाहीये. ही आपण संधी मारायची नाही, हे आपला हक्क आहे, राज्य घटनेने आपल्याला दिलेला तो हक्क आहे. मग देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात, जे आता मला सांगा, जे दोन वर्षे महासंचालक वाढवून दिले, मनाने दिले नाही, त्यांना काही त्यांच्यापासून फायदा होता, आपल्यापासून फायदा आहे का? नाही. पण मी सांगतो, जसं लोकसभेमध्ये यांचा पराभव झाला, सोळा लाख.